नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पाहूयात इयत्ता पाचवी भाग एक विषय मराठी, कविता पहिली माय मराठी. ऐका व म्हणा. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहिले, तुझी नामी तुझी धामी अखंड रंगुनी राहिले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. तुझे झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझिया अंकी लोळण घेते बागडते, तसेच अलगत तव आभाळी भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगांची. माय मराठी तुझियासाठी वात होऊन जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. तर या कवितेच्या कवयित्री आहेत संजीवनी मराठे. धन्यवाद.